हॅलो, मी आहे डॉक्टर खुशबू. आज जाणून घेऊ 16 ते 18 महिन्यांच्या मुलांना दिल्या जाणाऱ्या लसींच्या डोसाविषयी. तुमच्याजवळ तुमच्या बाळाच्या लसीकरणाचे कार्ड म्हणजेच एमसीपी कार्ड तर असेलच. आशा आहे तुम्ही मुलाला त्या कार्डानुसारच लसी देत असाल. तुम्हाला माहितीच आहे, मुलांना अनेक गंभीर आजारांपासून बचाव करण्यासाठी हे खूप गरजेचे आहे. आता जेव्हा तुमचं मूल 16 ते 18 महिन्यांचं होईल तेव्हा ती वेळ आहे त्याला लसींचे पुढचे डोस देण्याची. या दरम्यान दिले जाणारे लसींचे डोस तुमच्या मुलाला कॉलेरा, पोलिओ, धनुर्वात, जपानी एन्सेफलायटीस यासारख्या अनेक आजारांपासून बचाव करतात. बाळाचे लसीकरण ही तुमची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. लक्षात असू द्या, लसींचा कोणताही डोस चुकता कामा नये. आणि हो, बाळाला लसीकरणासाठी घेऊन जाल तेव्हा एमसीपी कार्ड सोबत न्या. आपल्या बाळाच्या लसीकरणाच्या बाबतीत अधिक माहितीसाठी आजच कुठल्याही आरोग्य केंद्रात डॉक्टरांना भेटा किंवा आपल्या आशाताई किंवा एएनएम सोबत चर्चा करा.